आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी नांदेडमध्ये. नांदेड शहरामध्ये भर दिवसा दोन तरुणांनी एका तरुणीचं अपहरण केलं. आजूबाजूला नागरिकांची झुंबड असताना सुद्धा त्या मुलीच्या मदतीसाठी एकही हात पुढे आला नाही. सर्वजण फक्त त्या मुलीची फरफट पाहत होते. अखेर पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर मुलीची तात्काळ सुटका झाली. मुलगी सुद्धा सध्या सुखरूप होती, पण अपहरणावेळी मूग गिळून बसलेल्या शेकडो बघ्यांचं नेमकं काय? महिलांवर अत्याचार झाल्यानंतर आक्रोश करण्यापेक्षा ती घटना घडते तेव्हाच अशा प्रवृत्तीला आळा घालणं गरजेचं नाही का? नांदेडमधील या धक्कादायक प्रकरणाचा आढावा घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
नांदेडमध्ये भर दिवसा तरुणीचं अपहरण, पोलिसांच्या रॅपिड ॲक्शनमुळे तरुणीची सुटका, दोन आरोपींवर कठोर कारवाई होणार, पण अपहरणाची घटना पाहणाऱ्या बघ्यांचं काय? नांदेड रेल्वे स्थानकाच्या अगदी समोर घडलेली ही घटना. हा तरुण एका तरुणीला भर रस्त्यात ओढतोय. तरुणी त्याला विरोधही करते, पण त्याच्या ताकदीसमोर तिचा निभाव लागत नाही. रस्त्याच्या पलीकडे त्याचा मित्र बाईक घेऊन उभा असतो. तरुण मुलीला उचलतो, गाडीवर बसवतो आणि पसार होतो.
शहरातलं जे रेल्वे स्थानक आहे, ह्या रेल्वे स्थानक जवळील ही दिवसा ढवळ्या घडलेली घटना आहे. दोन तरुण एका तरुणीला जबरदस्तीने तिच्या इच्छेविरुद्ध मोटरसायकलवर बसून नेताना या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहेत. या ठिकाणी अनेक लोक आहेत, पण यातील कुठलाही माणूस या मुलीच्या मदतीला धावलेला नाही. जसं समाजमन शून्य करणारी ही घटना आहे, तसंच समाजमन किती शून्य झाले हे दाखवणारी देखील ही घटना आहे. परंतु ज्या नागरिकांनी हा व्हिडिओ बनवला त्याचे खरं तर आभार मानायला हवेत, कारण त्याच्यामुळे पोलिसांना या दोन्ही आरोपींची ओळख पटवण्यामध्ये मदत झालेली आहे. गाडीचा क्रमांक काय होता हे कळण्यासाठी देखील मदत झालेली आहे. नांदेड पोलीस देखील इथं अभिनंदनास पात्र आहेत, कारण नांदेड शहराचे जे डीवायएसपी आहेत सुशील कुमार नायक यांनी ताबडतोब या घटनेची दखल घेतली आणि त्यांनी यातील दोनही आरोपींना अटक केलेली आहे.
घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठलं. खबऱ्यांचं नेटवर्क कामाला लावलं. अपहरण झालेल्या मुलीचा ठिकाणा मिळताच तिची सुखरूप सुटकाही केली. अवघ्या काही तासातच दोन्ही आरोपींनाही ताब्यात घेतलं. चौकशीनंतर ती तरुणी स्टेशन परिसरातच राहत असल्याची माहिती मिळाली. ही तरुणी भीक मागून पोट भरायची. तरुणांसोबत तिची जुनी ओळख होती.
आदल्या दिवशी तिचा या तरुणासोबत किरकोळ वादही झाला आणि याच वादातून या मुलीचं अपहरण केल्याचं समोर आलं.
जे हा रेल्वे स्टेशन अ, जवळची जे व्हिडिओ होती ते व्हायरल झाली. लगेच आमची टीमने रिस्पॉन्ड केला. जे पेट्रोलिंगमध्ये होती त्यांनी फर्स्ट रिस्पॉन्ड केला आणि अ, मुलगी सुखस्वरूप लगेच सापडली होती आणि आरोपी पण आयडेंटिफाय झाला. एक आरोपी आम्ही ताब्यात पण घेतलेला आहे. मुलगीची फिर्याद घेऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि अ, यामध्ये कायदेशीर आम्ही स्ट्रॉंग कारवाई करणार. नाही नाही ते लगेच सापडली मुलगी, आमची टीम होती आणि दोन्हीची जुनी ओळख आहे ते आणि लगेच सापडली ते.
सातत्याने नांदेडमध्ये
नाही, मुलगीची वय उन्नीस वर्ष, एकोणीस वर्ष आहे आणि जे एक आरोपी ताब्यात आहे त्यांची जवळपास एकी ट्वेंटी वन असा वय आहे. त्यामध्ये मायनर दोन्हीमध्ये कोणी नाही, दोन्ही मेजर आहे. हां.
मुलीवर शारीरिक अत्याचार झाला नाही हे कळल्यानंतर पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला. सुदैवानं मुलगी सुखरूप होती, पण तसं काही झालंच असतं तर मोर्चे निघाले असते, आंदोलनं झाली असती, पोलिसांचे आणि न्यायव्यवस्थेचे वाभाडे काढले गेले असते. मुलीला न्याय मिळावा म्हणून अनेकांनी आक्रोश केला असता. इतकंच काय तर सरकारवरही ताशेरे ओढण्यात आले असते. पण मुलीचं अपहरण झालं तेव्हा समाज म्हणून आपण काय केलं? फक्त आणि फक्त बघ्याची भूमिका घेतली. घटना घडली तेव्हा आजूबाजूला शेकडो माणसं होती, त्यापैकी एकानंही या दोघांना अडवण्याचा प्रयत्न केला नाही, ही वस्तुस्थिती आहे.
दिवसाढवळ्या असा प्रकार घडतो आणि त्या ठिकाणी हजारोनी नागरिक उपलब्ध असताना देखील कुणीही त्या मुलीला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. व्हिडिओमध्ये आपण बघू शकतोय की या तरुणांची जी शरीरयष्टी आहे ती अत्यंत सर्वसाधारण आणि किरकोळ शरीरयष्टी आहे. त्यामुळे कुठल्याही नागरिकांनी या मुलांना जर विरोध केला असता त्याचवेळी तर ही घटनाच घडली नसती आणि पोलिसांना काही काम करण्याची गरज पडली नसती. परंतु कुठल्याही नागरिकाने मदत केली नाही आणि मग शेवटी पोलिसांना इथे यावं लागलं. खरं तर यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी असते की जो सी आर पी सी कायदा आहे, या सी आर पी सी कायद्यामध्ये कुठल्याही नागरिकाला जर एखादा दखलपात्र गुन्हा घडताना त्याच्या डोळ्याला दिसत असेल तर त्याला पोलिसांचे अधिकार प्राप्त होतात आणि तो कुठल्याही आरोपीला अटक करू शकतो आणि तात्काळ पोलिसांना कळवून मग त्या आरोपीला त्यांच्या ताब्यात देणं ही एक कायदेशीर प्रक्रिया असते. परंतु सी आर पी सीच्या या कलमाची नागरिकांना माहितीच नाही आणि ते स्वतः घाबरतात की पोलिसांचा झंझटमध्ये आपण पडायला नको, अशी ती भूमिका असते आणि लोक पुढे येत नाहीत. परंतु जर त्यांच्या घरच्या मुलीसोबत असा प्रकार घडला असता तर त्यांनी काय केलं असतं किंवा त्यांच्या मनावर काय बेतलं असतं याचा विचार प्रत्येक नागरिकांनी करायला हवा.
ही अपहरणाची घटना म्हणजे समाजासमोर उभा केलेला आरसा आहे. महिला सुरक्षेच्या फक्त गप्पा करण्यापेक्षा निर्भीडपणे अशा घटनांचा विरोध करणं गरजेचं आहे. तरच पोलीस प्रशासन आणि सरकारकडे बोट दाखवण्याचा अधिकार अबाधित राहील. Yogesh Latkar, N D T V Marathi, Nanded.